Vasantdada Patil यांचं सरकार शरद पवार यांनी पाडलं होतं, पण दहा वर्षांनी त्याच वसंतदादांनी शरद पवारांना फक्त मुख्यमंत्री पदच दिलं नाही, तर महाराष्ट्राच्या भवितव्याचा वारसाही ठरवला. राजकारणात इथून पुढे सर्व ताकद, सर्व शक्ती शरद पवार यांच्या पाठीशी उभी करा, तेच महाराष्ट्राचं भवितव्य घडवतील, हे वसंतदादांचे शब्द होते. पत्रकारांशी बोलताना सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटलांना या क्षणाची आठवण आली आणि त्यांनी तो किस्सा सांगितला. ते म्हणाले, मी त्या मेळाव्यात कोपऱ्यात बसलो होतो. वसंतदादांचा आशीर्वाद तो शेवटच्या क्षणापर्यंत शरद पवारांच्या पाठीशी होता. शरद पवारांनी स्वतःही अनेकांना उभं केलं. आर आर पाटील, छगन भुजबळ, मधुकरराव पिचड, अजित पवार, जयंत पाटील अनेकांचे राजकारणातले भविष्य शरद पवारांनी घडवलं. लक्ष्मण ढोबळे पंढरपूरच्या कॉलेजमधले प्राध्यापक, एका क्षणात पवारांनी त्यांना उमेदवारी दिली आणि कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचवलं. महाराष्ट्रातली अनेक नेतृत्व पवारांनी घडवली. महाराष्ट्रात नेतृत्व निर्माण करण्यात यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे हे चारही दिग्गज एकाच रांगेत उभे दिसतात. बाळासाहेब ठाकरे तर किमयागारच होते. पान टपरीवरचा माणूसही कुठल्या कुठे नेला त्यांनी. त्यांच्या आशीर्वादाने ऊर्जा उसळून यायची. आजचे एकनाथ शिंदे, नारायण राणे, मनोहर जोशी यांचं नेतृत्व बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्या आशीर्वादातूनच उभं राहिलंय. हे बोलताना शहाजी बापूंना भरून आलं. राजकारणातील निर्णय, आशीर्वाद आणि नेतृत्व घडवणाऱ्या नेत्यांची महाराष्ट्राची राजकीय परंपरा हीच तर खरी ताकद आहे. तुम्हालाही असे काही किस्से माहिती असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.